आपला देखील विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून. या स्पर्धेची गोड आठवण मोमेंटो, वस्त्र अलंकार, शाल दिली जाईल आणि रंगीबेरंगी फुलांचा पुष्पगुच्छ. तुमचं आयुष्य त्या रंगीबेरंगी फुलांसारखं बहरत राहो यासाठी रंगीबेरंगी फुलांचा पुष्पगुच्छ दिला जातोय. विशेष सन्मान आपण पाहतोय या ठिकाणी नरसाळे साहेबांचा देखील आपण करतोय. वस्त्र अलंकार, रंगीबेरंगी फुलांचा पुष्पगुच्छ, तुमचं आयुष्य असंच रंगीबेरंगी फुलांसारखं बहरत राहो आणि या स्पर्धेची गोड आठवण मोमेंटो दिली जाते. विशेष सन्मान या ठिकाणी संपन्न होते. रोशन सर, सकाळी सुरू झालेला प्रवास आता सेमी फायनल नंबर वन पर्यंत येऊन पोहोचलाय. चला थोडस स्पीडअप करा, विनंती आहे. पी आर सी एस आयरेवाडी आणि त्यांच्या विरोधामध्ये मॅच असणार आहे. पी आर सी एस आयरेवाडी आणि त्यांच्या विरोधामध्ये के सी एस गेळवडे या दोन संघांदरम्यान हा सामना असेल. पहिला बॉल ऑन साइडला, फटका चांगला आहे. डीप मध्ये प्रोटेक्शन, एक धाव पूर्ण झाली. दोन धावांचा प्रयत्न आहे. आज खरं तर ठाणेवाडी संघ पराभूत झाला. तिथे फक्त चेसिंग कंपल्सरी या नियमानुसार तो पराभूत झाला. बऱ्याच वेळा या नियमावरती मी चर्चा करत असतो की चेसिंग कंपल्सरी नियम असायला पाहिजे की नसायला पाहिजे. तर माझं मत आहे चेसिंग कंपल्सरी तुम्ही टेनिस क्रिकेटमध्ये ठेवता, परंतु हा फक्त आयोजकांचा टाइम वाचवण्यासाठी नियम आहे असं माझं मत आहे. Otherwise it's not fair for any team. कारण तुम्ही एक चार ओव्हरची मॅच खेळता, पन्नास ओव्हरची खेळता आणि त्याचा निर्णय जर चेसिंग कंपल्सरीवरती देण्यात येणार असेल तर एका टीमवरती अन्याय होतोय, माझं प्रामाणिक मत आहे. दोन धावा धावफलकावरती. Right arm over the wicket, यावेळेस लिडिंग एज लागले, हवेमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक अंदाज तर लावतायत परंतु झेल इथे सुटलाय आणि दोन धावांचा प्रयत्न आहे. दोन धावा इथे प्राप्त होतील. आज नंदकुमार बारसकर यांची गोलंदाजी खूप बहारलेली पाहायला मिळाली. रोशन सर, पहिल्या सामन्यामध्ये विकेट मेडन होती आणि दुसऱ्या सामन्यामध्ये एक धाव देऊन विकेट त्यांनी मिळवली होती. आज दोन ओव्हरमध्ये फक्त एक धाव खर्च केली. नंदकुमार बारसकर यांनी खूप चांगली गोलंदाजी केली.
चार धावा धावफलकावरती. सिद्धेश बॉलिंग ट्रॅक वरती. पुढचा बॉल यावेळेस प्रहार केलाय, उंच बॉल गेला हवेमध्ये, क्षेत्ररक्षक अंदाज लावतायत, बॉल खाली पोहोचले, झेल टिपला जाईल, झेलमध्ये अचूकता आहे, आली आहे सफलता. नंदकुमार बारसकर यांची खेळी संपुष्टात आली आहे. पहिला धक्का बॅटिंग करणाऱ्या टीमला व्ही आर सी एस आयरेवाडी संघाला. आठ धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये विशाल खूप चांगली सुरुवात केली आहे. विशाल भुजबळ चौकार तिथे अर्जित केलाय. डॉट बॉल आणि आठ धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. चला स्पीडअप आवश्यक आहे. गोलंदाजी करणारी टीम आता चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेत, म्हणजे बरोबर पावणे पाच वाजलेले आहेत. थोडीशी घाई करणं अपेक्षित आहे. गोलंदाजी करणारी टीम थोडीशी घाई करा ही विनंती आहे. थोडीशी घाई करणं आपण अपेक्षित. आठ धावा धावफलकावरती, आठ धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. स्पीडअप करा. पंचांकडे टायमर सुरू आहे आणि टाइम तुमचा चेक होतोय. चला निर्धारित वेळ एका षटकासाठी जेवढा आवश्यक होता तेवढा वेळ संपलाय. थोडीशी घाई करणं अपेक्षित आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती नवील आहेत. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. बॉलच्या मेरिटवरती क्रिकेट खेळावं लागेल. फलंदाज किशोर बॅट स्विंग तर खूप वेगानं झालं, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. डॉट बॉल. गोलंदाज Nabil right arm over the wicket. यावेळेस वाईड बॉल, अवांतर धाव मिळेल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत नऊ, nine runs on the score card, loss of the one wicket. नऊ धावा धावफलकावरती आहेत. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये धावा शोधाव्या लागतील. व्ही आर सी एस आयरेवाडी संघाला देखील या मॅच मध्ये धावा शोधणं खूप गरजेचं आहे, धावा बनवणं गरजेचं आहे.
बॅकफुटला गेलेत, कमालीचा फटका पॉइंट रिजनला खूप वेगाने बॉल ट्रॅव्हल झालाय आणि जाईल सीमारेषेच्या दिशेने. धावा मिळतील चार. हा असेल डीप बॅकवर्ड पॉइंट रिजनला क्रिकेटचा क्लास दाखवणारा कॉपीबुक स्टाईल चौकार. धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये thirteen loss of the one wicket. Naveen बॅटिंगसाठी किशोर. पुढचा बॉल, वाव, कमालीचा फटका समोरच्या दिशेने ड्राईव्ह. लॉंग ऑन क्षेत्रामध्ये एकच धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत चौदा. Fourteen loss of the one wicket. चौदा धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Fourteen loss of the one wicket. इथे हवेत उंच तर बॉल गेलाय, परंतु दूर जास्ती जाणार नाही. हवेत खूप उंच गेला, क्षेत्ररक्षक अंदाज लावताय. दोन धावांचा प्रयत्न असेल आणि दोन धावा अगदी सहज पूर्ण होतील. जर दुसरी धाव वेगाने धावली असेल कदाचित तिसरी देखील झाली असती, परंतु दोन धावेने धावफलक पुढे जाईल आणि धावफलकावरती धावा आहेत सोळा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Sixteen loss of the one wicket. सोळा धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. यावेळेस एक्स्ट्रा कव्हर रिजन नावाची कार्पेट बॉल चाललाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा सतरा आहेत. Seventeen loss of the one wicket. षटक क्रमांक दोन मार्गस्थ. धावफलकावरती धावा आहे सतरा सतरा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. गोलंदाज पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज. सतरा धावा धावफलकावरती. पुढचा बॉल फुल टॉस, यावेळेस उडवलाय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. फुल टॉस वरती फुल टोल ठोकलाय. षटकार, सहा धावा. वरती twenty three loss of the one wicket after completion of two over. तेवीस धावा धावफलकावरती आणि काय बॅटिंग केली आहे या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे किशोर आणि विशाल भुजळेचं. नंदकुमार लवकर बाद झाले, परंतु या जोडीने आता डाव सावरलाय आणि अंतिम षटकामध्ये एका सन्मानजनक धावसंख्येच्या दिशेने वाटचाल ते करतायत. सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई आज क्वालिफाय होऊ शकले नाही, ते पराभूत झाले. ठाणेवाडी संघ ते देखील पराभूत झाले, परंतु क्लोज कॉन्टेस्ट. ठाणेवाडी संघ खूप क्लोज हरलाय, कारण नियम आहे स्पर्धेचा चेसिंग कंपल्सरी आणि त्या नियमाच्या अंतर्गत खरं तर त्यांना पराभव स्वीकारावा लागला. अदरवाईज स्कोर आर लेवल होतं. तेवीस धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये आणि खरं तर ग्रामीण क्रिकेटमध्ये हा एक महत्वपूर्ण नियम आयोजकांनी बनवला, कारण वेळेच्या अभावी या नियमाचं इम्प्लिमेंटेशन ग्रामीण क्रिकेटमध्ये झालं.
Right arm over the wicket. यावेळेस पॅडवरती बॉल रॅप होतोय आणि इथे धाव मिळणार नाही. त्याच्यामध्ये एक नियम आला सुपर ओव्हर, आणि सुपर ओव्हर जर टाय झाली तर किती वेळा सुपर ओव्हर होते हा देखील एक नियम आहे. पण परंतु दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कप मध्ये हा नियम नव्हता आणि तिथे आपण पाहिलं की स्कोर लेवल झाला इंग्लंड आणि न्यूझीलंडचा आणि तिथे इंग्लंडला विजेता घोषित केलं गेलं. There are also score level. सर्वाधिक चौकार इंग्लंडने लगावले म्हणून त्यांना विजयी घोषित केलं गेलं. स्क्वेअर लेग रिजनला बॉल गेलाय. एका धावेची प्राप्ती, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न मैदानावरती आहे आणि दोन धावा इथे प्राप्त होतील. दोन धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत पंचवीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. सर, पन्नास ओव्हरचा वर्ल्ड कप जिंकणं अजून देखील काही संघांचं स्वप्न आहे. त्याच्यामध्ये दक्षिण आफ्रिका असेल, न्यूझीलंड असेल, हे संघ आतापर्यंत त्या विजयाला गवसणी घालू शकले नाहीत. पंचवीस धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Twenty five loss of the one wicket. Half tracker ball यावेळेस देखील खूप फाईन गेला. फाईन क्षेत्रामध्ये एक टप्पा खाल्ला, दुसऱ्या टप्प्या एका टप्प्यावरती बॉलला गॅदर केलं जाईल आणि दोन धावांचा प्रयत्न आहे. दोन धावा तर पूर्ण होतील, तिसरी धाव इथे प्राप्त होणार नाहीये. दोन धावा प्राप्त होतील. दोन धावांच्या धाव्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत सत्तावीस, twenty seven loss of the one wicket. बाहेरून इतके ओरडतात एखादा हार्ट अटॅक येईल, थोडं सावकाश. Twenty seven loss of the one wicket. आतल्यांना आतल्यांना माहिती आतमध्ये परिस्थिती काय, बाहेरून कितीही काही केलं तरी आतमध्ये काही परिस्थिती बदलणार नाही. सत्तावीस धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. हाफ ट्रॅकर बॉल होता, विशालसाठी सुवर्ण संधी आणि त्या संधीचं मात्र सोनं केलं त्याने, बॉलला फेकून दिलाय लॉंग लेग क्षेत्रामध्ये. विशाल बुजरे यांच्या बॅट मधून विशाल बुजरे ब्रँडेड फटका, ट्रेडमार्क शॉट, छे रन. विद्यमान सामना आपण पाहतो मैदानावरती सूर्य. पहिली सेमीफायनल. यावेळेस देखील बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येत आहे, झेल टिपतील. विशाल बुजरे यांचे खेळ संपुष्टात आले. तेहतीस धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. पहिली सेमीफायनलची मॅच मैदानावरती सुरू आहे. एका बाजूने केसीएस माफ करा भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे आणि त्यांच्या विरोधामध्ये पीआरसीएस आयरेवाडी अशी मॅच मैदानावरती सुरू आहे आणि केसीएस गेळवडे संघाने पाठीमागची मॅच जिंकली आहे. मॅन ऑफ the match देणं बाकी आहे आणि मॅन ऑफ the match आहेत गणेश. आपण या गणेश, मॅन ऑफ the मॅचचा किताब घेण्यासाठी आपण यायचं विनंती आहे. केसीएस गेळवडे संघाचे गणेश, आपण या मॅन ऑफ the match घेण्यासाठी.
भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे आणि त्यांच्या अगेन्स्ट व्हीआरसीएस आयरेवाडी अशी मॅच मैदानामध्ये सुरू आहे. पुढचा बॉल दीपक शिंदे मैदानात दाखल झालेत. पहिला बॉल हवेत उंच तर गेला, क्षेत्ररक्षक अंदाज लावतायत, बॉलच्या खाली पोहोचलेत. दोन धावांचा प्रयत्न आहे आणि तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न मैदानावरती झाला. तिसरी धाव घेत असताना दीपक शिंदे धाव बाद, विकेट. चला नवीन बॅटर लगेच चला मैदानावरती त्वरित या.
Subscribe to channel and
तीन षटकांचा खेळ पूर्ण झाला. पस्तीस धावा धावफलकावरती तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. चला आयरेवाडी संघ आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावायचं विनंती आहे, जास्त विलंब लावू नका. आणि भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे आपण देखील आपले ओपनिंग प्लेअर त्वरित मैदानावरती पाठवायचे. टॉस आपण संपन्न करतोय. एस सी एस गावडी पंधारेवाडी आणि केसीएस गेळवडे दोन्ही संघाचे संघनायक विनंती आपण त्वरित टॉससाठी या. एस सी एस गावडी पंधारेवाडी आणि केसीएस गेळवडे दोन्ही संघाचे संघनायक आपण त्वरित टॉससाठी यायचं विनंती आहे. लगेच या टॉससाठी जास्त विलंब लावू नका, ही अतिशय महत्वाची सूचना आहे. चला टॉससाठी या लगेच त्वरित आपण टॉससाठी या. एस सी एस गावडी पंधारेवाडी आणि KCS Gelwade. Man of the match आपण देतोय गणेशांना. एक मॅन ऑफ the match बाकी आहे. समीर या, पंधारेवाडी संघाचा समीर आपण या मॅन ऑफ the match घेण्यासाठी त्वरित यायचं विनंती आहे. बाकी आहे तर या. अजून कुणाची बाकी असेल तर सांगा, ते देखील आम्ही देतोय मॅन ऑफ the match. सन्माननीय नाना यांच्या शुभ हस्ते आपण देतोय मॅन ऑफ the match. विनंती या आपण मॅन ऑफ the match देतोय समीर यांना.
यानंतर टॉस संपन्न केला जाईल. एस एस गावडी बंधारेवाडी आणि केसीएस गिरवडे टॉस इथे संपन्न केला जाईल. हेड असा कॉल आहे. अप्रतिम हा बॉल आहे. शाहरुख खान फलंदाज. Dot ball. Siddhesh आणि विशाल ही जोडी मैदानावरती आहे. सिद्धेश आणि विशाल. गोलंदाज किशोर बॉलिंग ट्रॅक वरती. पहिला बॉल डॉट आला. सतरा बॉल मध्ये छत्तीस धावांची आवश्यकता आहे. चला, पहिली सेमीफायनल, पहिली उपांत्य फेरीची मॅच मैदानावरती सुरू आहे. एका बाजूने भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे, त्यांच्या अगेन्स्ट व्ही आर सी एस आयरेवाडी असे मॅच. सतरा बॉलमध्ये छत्तीस धावांची आवश्यकता आहे. एज लागल्या दरम्यान रेजलला देखील खराब क्षेत्ररक्षण. बॉल पाठीमागे ट्रॅव्हल झालाय आणि जाईल सीमारेषेच्या पलीकडे. चौकार, चार धावा. बॅटरला नशिबाची साथ मिळाली आणि एज लागून हा चौकार आलाय. सोळा बॉल मध्ये बत्तीस धावांची आवश्यकता. विकेट किपर यांच्याकडून चूक झाली, त्यानंतर थर्डमॅनचे क्षेत्ररक्षक त्यांच्याकडून देखील चूक होती. धावफलकावर धावा चार. ज्यावेळेस स्विच अटेम्प्ट केलं, यावेळेस बॉलला रोखू शकणार नाहीयेत आणि बॅक टू बॅक इथे चौकार आले. चार धावा. पंधरा बॉलमध्ये अठ्ठावीस धावांची आवश्यकता. असं वाटलं नवरात्र सुरू आहे आणि गरबा सुरू आहे, तशा पद्धतीने गाणं वाजलं. पंधरा बॉल अठ्ठावीस धावांची आवश्यकता आहे. सिद्धेश बॉलिंग, सिद्धेश बॅटर, किशोर बॉलिंग ट्रॅक वरती. आठ धावा आल्यात. पाठीमागच्या बॉलवरती सिद्धेशांच्या बॅटमधून खूप चांगला फटका, इम्प्रोव्हायझेशन स्ट्रोक तुम्हाला पाहायला मिळाला. पण एकदा गोलंदाज सज्ज आहेत. Right arm over the wicket, कमालीचा ball. Appeal आहे पंचांकडे, जोरदार अपील, परंतु अपील पंचांनी फेटाळली आहे. डॉट बॉल. ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
स्टंपच्या अगदी जवळून बॉल गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, लाईन टोटली मिस केली. अपील होती डॉट बॉल. चौदा बॉल मध्ये अठ्ठावीस धावा. किशोर यांच्यावरती आक्रमण जरूर केले. सिद्धेश यांनी एक नशिबाचा चौकार, एक स्विच हिटचा चौकार आहे आणि दोन सध्या स्क्रीन तुमच्या मुख्य स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळतील. दोन वेगवेगळे व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतील. पुढचा बॉल यावेळेस देखील फुल टॉस मिस केलाय, लाईन टोटली मिस केली. डॉट बॉल. तेरा बॉल मध्ये अठ्ठावीस धावा. सिद्धेश लाईन टोटली मिस करतायत. वेगाने इथे मात दिली. फुल टॉस होता बॉल, कुठेही मारू शकले असते, परंतु लाईन मिस केली. अकरा बॅटर फटका खेळण्याच्या नादामध्ये. तेरा बॉल अठ्ठावीस धावांची आवश्यकता आहे आणि फुलटॉस मिस झाल्यानंतर जे दुःख आहे बॅटरला होणार ते खूप जास्ती असतं. तेरा बॉल अठ्ठावीस धावांची आवश्यकता आहे, कारण संधी असते फुलटॉस बॉलवरती मोठा फटका खेळण्याची, तिथे मिस झाल्यावरती थोडंसं दुःख होणं स्वाभाविक आहे. तेरा बॉल अठ्ठावीस धावांची आवश्यकता आहे. यावेळेस देखील संधी इथे निर्माण झाली. झेल ड्रॉप झालाय आणि एक धाव देखील पूर्ण होईल. डिरेक्ट देखील झाली आहे. सिंपल कॅच इथे सुटलाय. संधी खूप मोठी होती आणि ऍक्शन रिप्ले मध्ये बरंच काही घडलं, तुम्ही पाहू शकता. झेल ड्रॉप झाला सुरुवातीला, झेल कसा ड्रॉप झाला ते देखील तुम्ही पहा. पोझिशन मध्ये खरं तर आपण पाहिलं ओव्हररन झाले, अगदी छातीच्या वरती पोझिशन मध्ये येऊ शकले नाही व्यवस्थित. त्यांना डिरेक्ट झाले तोपर्यंत फलंदाज क्रीजमध्ये सुरक्षित पोहोचले होते आणि तिथे कुठलाही धोका झाला नाही फलंदाजाला. दोन ठिकाणी संधी निर्माण झाली होती. झेल सुटला. बारा बॉल आणि सत्तावीस धावांची आवश्यकता आहे. आता गोलंदाजी ट्रॅकवरती नंदू बारसकर दाखल झाले. त्यांनी खूप चांगली गोलंदाजी केली दिवसभरामध्ये आणि या सामन्यामध्ये, महत्वपूर्ण सामन्यामध्ये त्यांच्या गोलंदाजीवरती बरंच काही निर्भर करेल व्ही आर सी एस आयरेवाडी संघ. नंदकुमार बारसकर, विकास बारसकर यांचे मोठे बंधू आहेत आणि सध्या ते बॉलिंग ट्रॅकवरती आहेत. कार्याध्यक्ष सन्माननीय कुमार शेळके या स्पर्धेला त्यांनी देखील भेट दिली. नऊ धावा धावफलकावरती आहेत. नाईन विदाऊट लॉस. बारा बॉलमध्ये सत्तावीस धावांची आवश्यकता आहे. पहिला बॉल आणि इथे मात्र फलंदाजाला भेट करणारा हा बॉल नंदकुमार बारसकर यांचा डॉट बॉल. आज नंदकुमार बारसकर खरं तर गोलंदाजीचे धडे घेऊन मैदानावरती आलेत की काय असं चित्र सकाळपासून भासलंय. दोन षटकं हाताळी सकाळपासून एकच धाव खर्च केली आणि दोन तीन विकेट देखील त्यांच्या नावावरती आहेत. कमालीची गोलंदाजी स्पर्धेमध्ये नंदकुमार बारसकर यांची राहिली आहे.
आणखी एक बॉल डॉट आहे. अपील झाली आहे पुन्हा एकदा. हिटिंग ऑफ the deck गोलंदाजी पाहायला मिळते. दहा बॉल मध्ये सत्तावीस धावांची आवश्यकता आहे. लॅप शॉट खेळण्याचा प्रयत्न इथे झालाय. अपील झाली होती. विकेट किपर आणि गोलंदाज उत्साही होते. दहा बॉल सत्तावीस धावांची आवश्यकता. सिद्धेश नऊ धावांवरती नाबाद आहे. एकूण धावफलकावरती धावा आहेत नऊ. दहा बॉल मध्ये सत्तावीस बनवायच्यात. नंदकुमार बारसकर दोन बॉल पुन्हा एकदा डॉट टाकलेत. अप्रतिम गोलंदाजी आहे. हेलिकॉप्टर उडवला हवेत बॉल, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली. विशाल यांच्याकडून चूक झाली आहे. झेल ड्रॉप झालाय. विशाल भुजळे बॉल जर वरती पकडला असता तर झेल झाला असता कदाचित, आणि विशाल भुजळे यांच्याकडून देखील चूक होती. हा माणूस आहे आणि माणसाकडून चुका होणं स्वाभाविक आहे. विशाल भुजळे अतिशय चांगले क्षेत्ररक्षक आहे, त्यांच्याकडून चूक झाली, झेल ड्रॉप झालाय. दुसरं जीवनदान मिळाले इथे फलंदाजांना. सोपा झेल होता, अतिशय अगदी जागेवरती बॉल पोहोचला होता त्यांच्याकडे, घरपोच सेवा दिली होती, परंतु झेल ड्रॉप. त्यावेळेस कमालीचा फटका आहे. नेत्रदीपक टायमिंग, स्टेप आउट झाले फलंदाज आणि बॉलला पाठवले सीमारेषेच्या पलीकडे. ज्यावेळेस आपण पाहतोय जखमेवरती मीठ चोळतायत फलंदाज, ठोकलाय षटकार. Thank you. आठ बॉल मध्ये अठरा पाहिजेत, अठरा झाल्यात, आता आठ मध्ये अठरा पाहिजेत. नंदकुमार बारसकर पुढचा बॉल. यावेळेस देखील हवेत बॉल उंच तर गेलाय, क्षेत्ररक्षक आहे त्या दिशेने आणि झेल ड्रॉप होऊन बॉल सीमारेषेच्या पलीकडे गेलाय. झेल पुन्हा एकदा सुटलाय. आणखीन एक मॅक्सिमम षटकार, सहा धावा. पद्धतीने क्रिकेट खेळलेत. दोन बॉल मध्ये बारा धावा बनवल्यात, दोन षटकार त्यांच्या बॅटमधून आलेत. कमालीची सुरुवात केली आहे. सहाशेच्या स्ट्राईक रेटने बॅटिंग करतायत. दोन बॉल मध्ये बारा धावा. यावेळेस देखील दरम्यान रिजनला चूक झाली आहे आणि बॉल ट्रॅव्हल झालाय. खराब क्षेत्ररक्षण आणि त्याचा परिणाम इथे मात्र पाहायला मिळतोय. चौकार आलाय आणि आता सहा बॉल मध्ये आठ धावांची आवश्यकता आहे.
तीन बॉल मध्ये सोळा धावा बनवल्यात विशाल यांनी. खूप कमालीची इनिंग खेळली. नऊ मध्ये बारा सिद्धेश यांनी खेळल्यात. सहा बॉल मध्ये आठ धावांची आवश्यकता आहे. दीपक शिंदे बॉलिंग ट्रॅक वरती दाखल झालेत. तर मैदानावरती ज्यावेळेस तुम्ही थांबता ड्रिंक्स ब्रेक मध्ये कोल्ड ड्रिंक्स पिऊ नका ही विनंती आहे, कारण तुम्ही थकलेले असता आणि अशा अवस्थेमध्ये कोल्ड ड्रिंक्स पिणं चांगलं नाहीये. सहा बॉल आठ धावांची आवश्यकता आहे. दीपक शिंदे पहिला बॉल चांगला फटका ड्राईव्ह केलाय, गॅपमध्ये बॉल, दोन धावांचा प्रयत्न आणि दोन धावा अगदी इथे प्राप्त होतील. दोन धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे जाईल. पाच बॉल मध्ये सात धावा अजूनही आवश्यक आहेत.
दोन घेतलं, सहा राजा.
पाच बॉल मध्ये सहा धावांची आवश्यकता आहे. पाठीमागच्या मॅच मध्ये पाठीमागच्या षटकामध्ये अनेक धावांचा पाऊस पडलेला आपण पाहिलं. झेल ड्रॉप झाले आणि त्याचा परिणाम यावेळेस स्क्वेअर लेग रिजनला बॉल जाईल सीमारेषेच्या दिशेने, धावा मिळतील पंच, षटकार आहे आणि इथे ही मॅच फिनिश झाली आहे. दहा विकेटने ही मॅच जिंकली आहे भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे संघाने आणि फायनल मध्ये जाणारी पहिली टीम आहे भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे. खूप खूप अभिनंदन टीम कुंभवडे.